नमस्कार मंडळी, पूर्णान्नमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे फणसाच्या अठळांची भाजी. त्यासाठी मी घेतल्या आहे ह्या फणसाच्या अठळा व्यवस्थित धुवून घेतल्या आहेत आणि शिजवूनही घेतले आहेत. कुकरमध्ये 2 शिट्ट्या लावून त्याला एकदम नरम करून घेतले आहे. त्याशिवाय मी घेते आहे कांदा, टोमॅटो, गोडा मसाला, हळद, तिखट आणि गरम मसाला. आता आपण सुरुवात करणार कृतीला. 3 चमचे मी तेल घेतले आहे. इथे तवा कढई चांगली तापायला ठेवली आहे. आपलं तेल तापलं की मी त्याच्यात कांदा वगैरे टाकून घेणार आहे. त्याच्या आधी मी हा अठळा 2 भाग करून घेते आहेत, म्हणजे त्याचे टरफलं जी कडक झाली असतात ती सोलायला खूप इझी पडतात. 2 भाग केल्यामुळे ना ती पटकन सोलली जातात. तर ती मी आता 2 कापं करून सोलून घेते, कापायला इझी पडतात त्याच्यामुळे पटकन मी कापून घेते आधी. त्यानंतर त्याच्या साली काढून घेते आहे. तुम्हाला मी दाखवते साली काढून कशा काढल्या जातात. त्या साली जरा कडक असतात त्या साली, त्याच्यामुळे जरा सावकाशपणे काढाव्या लागतात त्या. तर मी ह्या अशा पद्धतीने साली सगळ्या अठळांच्या काढून घेतल्या आहेत. आणि प्रत्येक साल वेगळी केल्या नाही तर ती तोंडात येते आपल्या, त्याच्यामुळे साली काढून घेतल्या आहेत. तोपर्यंत मी ठेवलेलं तेल गरम झालं आहे, त्याच्यात कांदा टाकून घेते आहे. कांदा आपला नेहमीप्रमाणे आपण ब्राऊन कलर झाला की त्याच्यात थोडंसं आलं लसूण पेस्ट मी टाकून घेते. आलं लसूण पेस्ट टाकल्याच्या नंतर थोडा वेळ ती परतवून घ्यायची, म्हणजे जरा मिक्स झाल्यावर त्याचा सुगंध आतमध्ये छान येतो. आणि चव झाल्याच्या नंतर मग मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेतला आहे. टोमॅटो टाकून झाल्याच्या नंतर आपण थोडासा त्याला मसाल्याचा फ्लेवर देऊया. गरम मसाला, तिखट मसाला, हळद, मी मसाले टाकून घेतले आहेत. शिवाय कढीपत्ताही टाकून घेतला आहे त्याच्यामध्ये, कारण थोडासा फ्लेवर चांगला लागाय ना. यातच आपण कांदा आणि खोबऱ्याचा जो ओला असा वाटप तयार करतो, ज्याला आम्ही कोकणी भाषेत वाटण तयार म्हणतो, ते टाकून घेतलं आहे. आणि आता त्याच्यामध्येच मी ह्या फणसाच्या बिया म्हणजे अठळा टाकून घेतल्या आहेत, ज्या आपण ऑलरेडी शिजवल्या होत्या. आणि त्या टाकून झाल्यावर मी थोडंसं पाणी टाकते त्याच्यामध्ये. ते पाणी टाकून झाल्यावर व्यवस्थित ढवळून घ्यायचं. सगळे मसाले ते लागले पाहिजेत त्याच्यात. त्याच्यामुळे व्यवस्थित असं ढवळून पाणी टाकून व्यवस्थित ढवळून घेतलं मी त्याला. आणि ते झाल्याच्या नंतर व्यवस्थित असं ढवळून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं आता मीठ टाकून घेणार आहे. मिठाची चव जशी तुम्हाला कमी जास्त करायची तशी तुम्ही करू शकता. मी माझा चमचा लहान असल्यामुळे मी थोडा जास्तच मीठ टाकते याच्यामध्ये. आणि मग हे मीठ टाकून झाल्यावर परत एकदा आपण व्यवस्थितपणे ते ढवळून घेऊया. भाजी व्यवस्थित ढवळून मिक्स करून मीठ ढवळून घेतल्यावर ती खूपच छान लागते चवीला. एकदा ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब.